नमस्कार मित्रांनो, topa Nayak farming ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण थोडा वेगळ्या टाईपचा घेऊन येत आहे, म्हणजेच मुलाखत व्हिडिओ आहे मित्रांनो आजचा हा. आणि मुलाखत व्हिडिओ हा पहिलाच आहे आपल्या चॅनलवरती, म्हणून चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच सर्वप्रथम आपला चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो एक लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया ही कमेंटमध्ये नक्कीच कळवा मित्रांनो. तर आजचा मुलाखत व्हिडिओ आपण व्हिडिओ घेण्यासाठी म्हणजेच नागठाणा गावामध्ये आलेलो आहे मित्रांनो, तालुका सेलू, जिल्हा परभणी. तर परभणी जिल्ह्यातील नागठाणा म्हणून गाव आहे मित्रांनो. तर या गावामध्ये Tekale goat farm, Tekale goat farm नावाचा गोट फार्म चालतोय. तर हा प्युअर बिटल shelipalan आहे मित्रांनो, प्युअर bittel goat farm आहे. तर त्या गोट फार्मचे ऑनर मालक चालक आपल्यासोबत आहे मित्रांनो. तर त्यांच्याशी थोडी आपण चर्चा करणार आहेत, एकदम मोकळी चर्चा मित्रांनो, गावरान चर्चा ज्याला आपण म्हणू शकतो. तर ही मोकळी चर्चा आपण त्या ऑनरसोबत करणार आहे मित्रांनो, आपल्यासोबत जोडलेले आहेत. तर विचारू त्यांचा पत्ता, नाव वगैरे काय आहे, त्यांनी कशी सुरुवात केली, त्यांचं नियोजन कसं आहे, वार्षिक उत्पन्न किती आहे शेळ्यांचं, किती शेळ्या आहे मित्रांनो, आणि खुराक नियोजन, मेडिकल नियोजन, चारा नियोजन त्यांचं कसं आहे, तर सगळी माहिती आपण त्यांना विचारणार आहे. म्हणून व्हिडिओ हा कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा मित्रांनो, कारण की तुमच्याच माहितीचा हा व्हिडिओ आहे. तर मामा नमस्कार, तुमचं नाव सांगा संपूर्ण.
हां नमस्कार सर. अ, माझं नाव श्याम विठ्ठलराव वडिलाचं नाव आणि टेकाळे आडनाव आहे.
हां हां
अ, राहणार नागठाणा आहे, तालुका सेलू, जिल्हा परभणी.
हां बरं. तर तुमच्या गोट फार्मचं नाव काय आहे?
टेकाळे गोट फार्म ठेवलेलं आहे.
Tekale goat farm.
हो.
तर कशी सुरुवात केली आहे तुम्ही या गोट फार्मला?
आपण अ, सुरुवात अ, अगोदर गावरानमध्ये केलेलो होतो.
गावरान शेळ्यापासून.
हां हां गावरानमध्ये काही मजा येईना गेली, त्याचे काही पैसे होईना गेले.
हां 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 हां
अ, एक तर तीन चार हजारापर्यंत जाई अ, एखादं करडू, मग त्याचे काही पैसे होत नव्हते.
हो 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 बरोबर आहे.
नंतर अ, अंबाजोगाई साईडला म, आडस आहे, आडसच्या बाजारातून मोठाल्या शेळ्या आणल्या, गावरानमधून बाहेर निघालो.
हां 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 हो हो
दोन वर्ष केलं गावरान. त्याच्यानंतर अ, अंबाजोगाईच्या आडसच्या शेळ्या आणल्या, एक नऊ दहा शेळ्या आणल्या, त्याचं उत्पन्न चांगलं होऊ लागलं.
नऊ दहा शेळ्या. हां हां
बिट्टलच्या मापामध्ये पाचशे रुपये किलोनं त्याचे पण पिल्ले विकू लागले त्या टायमाला.
बाप.
बिट्टलच्या मापात आपल्या मंठा साईडला खूप मागणी होती त्या पिल्ल्याला.
हां हो हो
मोठाले पिल्ले होईत, लांबलचक होईत, कानं बिनं नाकाचा पंच बिट्टलसारखाच.
हां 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 हां
मग सगळं ते ते बी पण आपण अं, काही दिवसानं चालिलं आणि त्याच्यानंतर मग बिट्टलमध्ये सगळेच घुसू लागले.
हो हो बरोबर आहे.
म्हणलं आपण बी घुसावं. मग बिट्टलमध्ये घुसलो. अं, आपले <clears throat> लोणारचे नंदूभाऊ मापारी, त्याच्यापासून मार्गदर्शन झालं आपल्याला.
हां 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 हां
अं, त्याच्याकडे गेलो मी, म्हणलं सर आपल्याला एक चार पाच शेळ्या बिट्टलच्या द्या.
हं, हं.
सर म्हणले सध्या माझ्याकडं शेळ्या नाहीत म्हणले, म्या बंद केल्या म्हणले, गडी वगैरे काही कामाला नव्हते त्या कारणास्तव बंद केल्या.
हं, हं.
मग त्याच्यानंतर त्यानं पत्ता दिला आपल्याला राजेंद्र पाटलाचा, पुसदमध्ये यवतमाळ जिल्ह्यात.
हां हां.
ते म्हणले त्याच्याकडे शेळ्या आहेत तिथून आणा.
हां हां.
मग तिथून मी पहिली एक शेळी आणली पहा अठ्ठेचाळीस हजार रुपयाला, हाय क्वालिटीची बिटल, पंच्याऐंशी हां पंच्याऐंशी किलो वजन होतं शेळीचं त्या.
ओरिजिनल क्वालिटी भेटेल. हां हां. म्हणजे त्या एका शेळीपासून तुम्ही सुरुवात.
जवळपास तीन हां तीन ते साडेतीन महिन्याची गाभण शेळी होती त्यावेळेस ती.
हो.
त्या शेळीनं आपल्याला एक दीड वर्षामध्ये एकाहत्तर हजार रुपये कमवून दिले.
दीड वर्षामध्ये.
दीड वर्षामध्ये म्हणजे पहिले तिला झालेले पिल्लं आपण एक छत्तीस हजाराला मेल विकला आणि एक मेल विकला बत्तीस हजाराला,
हां हां. म्हणजे बघा मित्रांनो, एक मेल आणि एक मेल म्हणजेच दोन मेल म्हणजे दोन बोकड मित्रांनो, एका शेळीचे दोन बोकड त्यांनी किती हजार विकले बघा मित्रांनो.
एक छत्तीसला आणि एक बत्तीसला. त्याच्यानंतर
एवढा उत्पन्न त्यांनी एका शेळीपासून घेतलेलं आहे आणि सुरुवात त्यांनी एकाच शेळीपासून केली आहे मित्रांनो, जी पंच्याऐंशी किलो वजनाची बिटल शेळी होती.
आणि आणि त्या शेळीच्या पाठीपाठी सर्व ठेवल्या घरी आणि त्या शेळीपासून वंशावळ वाढत गेली.
हां हां.
दोन हजार सोळामध्ये शेळी आणली होती आपण ती, दोन हां दोन हजार सोळामध्ये दोन हजार सोळापासून सगळी वंशावळ आपल्याकडे तिची आहे.
हां हां. बिट्टलची.
आणि आता आता काय झालं आहे, बिटलमध्ये मोठ्या मार्केटचा माल घ्यायले लोक आणि चांगल्या क्वालिटीत पाहिजे लोकायला सगळ्याच, त्याच्यामुळे मी ब्लड लाईन चेंज केली.
हो हो. हो हो.
एक गुज्जर ब्लड लाईनचा मेल आहे आपल्याकडं, त्याचे आता साडेसतरा इंच कान आहे, तर सहा महिने वय आहे त्याचं.
हां हां. बरोबर.
सहा महिन्यामध्ये साडेसतरा इंच कान आहे, त्याच्या हाईट आहे जवळपास चौतीस इंच.
हं, हं.
तर तो मेल मी नांदेड साईडला एका मित्राला द्यायचं ठरवलेलं आहे.
बरं बरं.
आणि एक दोन पाठी येतात, एक लाल कलरची पाठ आहे आणि एक ही काळ्या कलरची पाठ आहे.
हो हो. हो.
हे तीन नगं मी ठरवलेलं आहे पुढच्या मित्राला एका द्यायचं, एक लाख पंधरा हजार रुपयाला तीन नगं दिलेले आहेत.
बघा मित्रांनो, एक लाख पंधरा हजारमध्ये दोन पाट आणि एक बोकड, किती एक लाख पंधरा हजारमध्ये त्यांनी एका मित्राला देण्याचं ठरवलेलं आहे.
हो.
तर एवढा उत्पन्न त्यांनी शेळी पालनामधून घेत आहे मित्रांनो. तर एका शेळी पा एका शेळीपासून त्यांनी सुरुवात केली आणि त्याच शेळीपासून अशी वंशावळ वाढवली मित्रांनो, म्हणजेच ब्लड लाईन वाढवली. तर आता त्याच्याकडं म्हणजे त्या मामाकडं आता सध्या कमीत कमी पंचवीस ते तीस नग आहेत मित्रांनो, लहान मोठ्या. तर वार्षिक उत्पन्न तुम्हाला किती भेटतो अंदाजे सगळ्या शेळ्यांपासून?
दहा शेळ्या जर असल्या तर आपलं गेलं मेलं कमीत कमी चार लाखाचं उत्पन्न निघतं, कमीत कमी वार्षिक उत्पन्न सगळं चार लाख रुपये आरामशीर निघते.
हां हां. म्हणजे दहा शेळ्यापासून खर्च वगैरे सगळं वजा करून चार लाख रुपये आरामशीर निघतात.
आणि ते कमीत कमी धरलं आपण.
बरं. हां हां.
तसं जर पाहायला गेलं तर आता एक शेळी आपली जनलेली आहे, तिचं पिल्लू आपण एकवीस हजार रुपयाला दिलं एक जणाला, फक्त सोळा दिवसाचं पिल्लू आहे, सोळा दिवसाचं पिल्लू आहे.
हां हां. किती दिवसाचं पिल्लू होतं?
फक्त सोळा दिवसाचं पिल्लू आहे.
फक्त सोळा दिवसाचं पिल्लू आहे. त्याचं कान आहे पहा आता सध्या बारा इंच.
हां हां.
वसमत वाखारी म्हणून एक गाव आहे इकडं वसमतमध्ये, वाखारी म्हणून, तिथल्या मित्राला आपण एकवीस हजाराला ते पिल्लू दिलं आहे.
हम्म.
उद्या ते येतील रविवारच्या दिवशी येऊन घेऊन जाणार त्याला.
बघा मित्रांनो, फक्त सोळा दिवसाचं पिल्लू आहे, फक्त सोळा दिवसाचं पिल्लू आहे. तर त्या पिल्लूला मित्रांनो एकवीस हजाराला दिलेलं आहे मामाने, फक्त किती सोळा दिवसाचं पिल्लू आहे. तर बिटल बिटल शेळी प शेळीकडे मित्रांनो आता ती जी बिटल जात आहे पंजाबची, त्या जातीकडं आता लोकांचा कल वाढलेला आहे मित्रांनो. आणि खूप साऱ्या लोकांचा कल म्हणजेच बिटल शेळीकडं आहे. तर ती शेळी लोक आता आणत आहे आणि त्याचीच आता खरेदी विक्री करत आहे मित्रांनो. मी सुद्धा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला आहे, माझ्याकडे सुद्धा एक बिटलचा मेल होता मित्रांनो, शूटर नावाचा. मी तो मेल विकलेला आहे, चाळीस हजार शंभर रुपयाला विकलेला आहे. तो पण व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तर ते पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर आता हे तुम्ही बंदिस्तच केलेलं आहे सर्व, बंदिस्त आहे.
हो, बंदिस्त बंदिस्त
बंदिस्तमध्ये चारा काय काय देता आता तुम्ही त्यांना?
बंदिस्तमध्ये तुरीचं भुसा असतं एक टाईम, आणि एक टाईम हरभरा भूस नॉर्मल देतो, आणि कडबा कुटी आहे हिरव्या चाऱ्यामध्ये शेवरी देतो एक, हां एक दिवसाची एक वैरण देतो शेवरीची, सुबाळपिळीची.
हां हां हां. आणि हिरव्या हिरव्या चारामध्ये काय नाही, सुबाबळ वगैरे काही? हां हां. बरं, मग आता इतक्या दिवसापासून तुमचं शेळीपालन चालू आहे, म्हणजे दोन हजार सोळापासून आता तुम्ही चालू केलेलं आहे.
हो हो हो
शेळ्यांच्या जीवावर तुम्ही म्हणजे काय काय घेतलं, किती कमाई केली, काय शेळ्यांच्या जीवावर काय घेतलं का तुम्ही नवीन काही?
हो.
काय घेतलं शेळ्यांच्या जीवावर?
आज तीन वर्षाखाली एकरभर जमीन घेतली आपण शेळ्याच्या जीवावर, आणि डबल गेल्या वर्षी एकरभर घेतली, तर कमीत कमी एकोणीस लाखाची जमीन घेतली.
शेळ्यांच्या जीवावर. हां हां. म्हणजे बघा मित्रांनो, शेळ्यांच्या जीवावर त्यांनी दोन एकर जमीन एकोणीस लाख रुपयांची जमीन मामाने घेतलेली आहे फक्त शेळ्यांच्या जीवावर मित्रांनो. म्हणजेच कोणतीही गोष्ट तुम्ही मन लावून करा, त्या गोष्टीला एकदम मनामध्ये उतरावा मित्रांनो. आणि ती मन लावून गोष्टी केली ना तर जे आपण ठरवलेलं आहे ते आपण साध्य करू शकतो, ते शंभर टक्के साध्य करू शकतो, फक्त मन लावून तुम्ही करा. हे उदाहरण आहे मित्रांनो, मामांकडून हे उदाहरण आपल्याला घेता येईल की मन लावून तुम्ही कोणतीही गोष्ट एकनिष्ठपणे करा, जे तुम्ही ठरवलेलं आहे तुम्ही एक दिवस नक्कीच ते मिळवू शकता, काही अडचण नाही. तर मामांनी एकदम म्हणजे साध्या पद्धतीचा शेड तयार केलेला आहे मित्रांनो, म्हणजे एवढा हायटेक पद्धतीचा शेड नाही आहे त्यांचा, एकदम एकदम साध्या पद्धतीचं चालू केलेलं आहे आणि उत्पन्न मिळवण्याचं काम त्यांचं चालू आहे मित्रांनो. एकदम साध्या पद्धतीचा जुगाडू जुगाडू पद्धतीचा शेड आहे, एवढा हायटेक पद्धतीचा पण शेड नाही. तरीही म्हणजे तुम्ही कोणतीही गोष्ट करायला एवढा म्हणजे मोठाच फार्म लागतो, मोठा शेड लागतो किंवा एवढीच गुंतवणूक लागते असं काही नाही मित्रांनो. आहे त्या परिस्थितीमध्ये परिस्थितीमध्ये तुम्ही चालू करू शकता. जी परिस्थिती सध्याची तुमची परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये तुम्ही चालू करू शकता. तुम्ही एक शेळीपासून सुरुवात करा. मामाने एक शेळीपासून सुरुवात केलेली आहे मित्रांनो, आणि एका शेळीपासून आता त्यांच्याकडे आतापर्यंत चाळीस शेळ्या झाल्या मित्रांनो. तर दोन एकर जमीन त्यांनी एकोणीस लाख रुपयाची घेतली फक्त एका शेळीच्या जीवावर मित्रांनो.
म्हणजे एका शेळीपासून तुमची शेळी शेळ्या वाढत गेल्या, तुम्ही बोकड बोकड विकलात आणि पाटी पाटी ठेवल्यात, म्हणजेच तुमची क्वांटिटी वाढत गेली मित्रांनो.
पाठी पाठी ठेवले वाढत गेली.
हां, तर अशा पद्धतीचा हा व्यवसाय आहे मित्रांनो. बोकड पण तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो मी की एक एकवीस हजार रुपयाला बोकड, फक्त सोळा दिवसाचा बोकड आहे. ते पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मित्रांनो की सोळा दिवसाचा बोकड आहे, एकवीस हजार रुपयाला दिलेला आहे मित्रांनो. ते बोकड दाखवा मग. तर इकडे तर बघा मित्रांनो, हा बोकड आहे तो फक्त सोळा दिवसाचा बोकड आहे मित्रांनो.
अलीकडे आली इकडून तुम्ही.
किती एकवीस हजार रुपयाला मामाने, म्हणजे जन्मल्या दिवशीच का बुकिंग झालता का तो नेमका?
हा नाही नाही, हे एक दहा बारा दिवस झाले ते त्याला, दोन चार दिवस झाले याचा व्यवहार झाला.
हां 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 ह्या शेळीचा बोकड आहे तो.
एकवीस हजार रुपयाला एका मित्राला दिला. हा ह्या शेळीचा बोकड आहे, ती यवतमाळ जिल्ह्यातून पुसदून आणलेल्या शेळीची लेख आहे ती.
तर ह्या शेळीचा बोकड आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हां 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 हो हो
आपण ती शेती घेतली, त्याच्यामुळे एक नऊ दहा तिच्या संख्या ज्या होत्या ते नऊ दहा विकावं लागले आपल्याला.
हो हो हो. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये मागं दिसत होतं का तुम्हाला आता ती दोन पाठी आणि हा एक बोकड आहे मित्रांनो.
हा मेले हा हा सहा महिने व्हाले त्याला कंप्लीट.
हा बोकड आहे, किती दिवसाचा आहे हा? हा सहा महिन्याचा बोकड आहे मित्रांनो, हा सहा महिन्याचा आणि तो दोन पाठी एक लाख पंधरा हजार रुपये दिलेला आहे मामाने.
हो एक लाख पंधरा हजार.
तर आणि हा बोकड काय नाव आहे याचं?
हा गोल्डीच आहे, गोल्डी ब्लड लाईन्स आहे.
गोल्डी. गोल्डी ब्लड लाईन म्हणजे मित्रांनो याच्या बापाचं नाव गोल्डी आहे. आणि याची किंमत किती आहे?
याची किंमत दीड लाख रुपये, म्हणजे विक्री नाही आहे, विक्री नाही आहे.
हां हां बघा मित्रांनो, दीड लाख रुपये याला किंमत म्हणजे मागणी आहे दीड लाख रुपयाची, पण विके विकायचं नाही, विकायचं नाही, त्यांना क्रॉसिंगसाठी ब्रिडिंगसाठी ठेवायचं आहे.
मी स्वतः पंच्याण्णव हजाराला मेल घेतलेला आहे. नाही विक्री नाही.
दीड लाख रुपयाची याची मागणी आहे मित्रांनो.
कॅमेरा खाली करा.
तुम्हाला विश्वास होणार नाही पण हे सत्य आहे मित्रांनो, हीच खरी गोष्ट आहे. तर म्हणून हायटेक पद्धतीचा आता शेळीपालन चालू झालेला आहे मित्रांनो.
हा हा मेल आपल्या शेडला कधी बी बिल्डिंगला राहणार आहे. ते पिल्ले आपण पुढच्याला देऊ.
हां हां तर आपल्याला पण मित्रांनो ह्या मामाकडून घ्यायचं, ह्या बोकडाचे पिल्ले घ्यायचे मित्रांनो. तर आता सांगून देतो मी, ज्यावेळेस तुम्ही क्रॉस करसाल तुमच्या शेळीला तर आपल्याला एक पिल्लू घ्यायचा आहे मित्रांनो.
हो हो हो. हा मेल खूप सुंदर आणि खूप कमी वयात आहे.
खूप देखणी बाज आहे मित्रांनो, चमकदार बोकड आहे. अंगावरची कातीन बघा तुम्ही, एकदम क्वालिटीचा प्युअर क्वालिटी बोकड आहे मित्रांनो. तर दीड लाख रुपयाची त्याची मागणी आहे, पण आपण मामानी तो दिलेला नाही, फक्त त्यांना ठेवायचा आहे ब्रिडिंगसाठी.
हा घरी ठेवायसाठी आणलेला आहे.
बरं, एकदम जीवावरचा जीव लावून मित्रांनो त्यांनी सांभाळलेला आहे.
त्याची क्वांटिटी क्वालिटी एकदम छान आहे. हा मेल आपण साडेचार महिन्याचा असताना पंच्याण्णव हजार रुपये दिले त्याला
म्हणजे त्यांनी मामानी पंच्याण्णव हजार रुपयाला खरेदी केलेली आहे.
ब्लड लाईनसाठी.
फक्त साडेचार महिन्याचा होता तो, तेव्हा त्यांनी पंच्याण्णव हजार रुपयाला खरेदी केलेली आहे मित्रांनो. तर बघा व्हिडिओमध्ये आता आता केलं तसं करा एकदा.
हा मेल आहे का, हा मेल आपण याचे पिल्ले काढणार आहेत, लोकाला कोणाला बी पाहिजे असते तर सगळ्याला देणार आहेत. चल चल चल.
बघा मित्रांनो, त्याची झलक अ, अ, काय म्हणजे गोल्डीचा पिल्लू आहे, त्याची झलक सगळ्यात अलग आहे. तर मामाच्या गव्हाणी वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही, अ, जुगाड पद्धतीच्या गव्हाणी आहे तयार केलेल्या आहे मित्रांनो. शेड एकदम साध्या पद्धतीचा आहे. हे पिल्ले आहे इकडं अ, बिटलचे, ही एक गव्हाण आहे मित्रांनो इथं, आणि हे सुद्धा पिल्ले आहे मित्रांनो. तर अ, काही शेळ्या आता त्यांच्या विक्री पण आहे मित्रांनो. ज्यांना कोणाला अ, ह्या शेळ्या पण घ्यायच्या आहे, पिल्लू वगैरे पण विक्री विक्री आहे, तर मी मामाचा नंबर तुम्हाला व्हिडिओमध्ये मेन्शन करणार आहे मित्रांनो, पत्ता वगैरे ॲड्रेस पण सांगणार आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. त्यांच्या काही शेळ्या, काही पाटी, काही बोकडं वगैरे विक्री आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायचे असेल तर मी नंबर मेन्शन करणार आहे, तुम्ही कॉल करू शकता. त्यांचा पत्ता पण मी अ, देणार आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही संपर्क नक्कीच सांगा मित्र, अ, साधा त्यांच्याशी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथं थांबतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.